महिला पाणी पडतो सगळं पडत नाही पण मी ना धरणं बांधले इकडे पण तिकडे काय नाही केलं तिकडे काय नाही केलं त्या बोधवडीची अवस्था बघा काय बारापर्यंत बाराव्या पर्यंत फक्त तिथे इतकी वाईट अवस्था आहे आपल्या मतदार सगळ्यात पण जाऊन पण काय परिस्थिती आहे आणि तुम्ही इकडे काय सांगताय आता मी इकडे येतच एक भाषण करेन अरे म्हटलं बाबा मुक्कामीच राहा इकडे येऊन मुक्कामीच राहा असं नाही हो आमच्याकडे दुःख होता म्हणजे मयामुळे बॅनवते म्हणजे मयामुळे आणि म्हटलं पार्टीमुळे आम्ही मदत केली आम्ही सोबत नाही फक्त मी फक्त मी आता पार्टीतून गेले आता कुठे राहिलं मी काही नाही मग त्याला चॉईस दोन तिकडे मुख्य पाठवलं आमच्या मनना वैधिक पडून गेल्या ला लागेल चॉईस मतालाच पडल्या काही नाही राहिलं बँकेमध्ये काही नाही विधानसभेला आमच्या जोडी ते पडल्या काय राहिलं त्याच्यामुळे त्याचा हम चढतो ना गर्व चढतो ना की माझ्यामुळे माझ्यामुळे फक्त मी फक्त मी कसं होतं हरण त्या पण त्या ठिकाणी बघितलेलं आहे आणि म्हणून इथे मासे पप्पा करू नका हा दामेरचा लोक आहे तिकडे तुमची दाळ शिजत नाही की तुम्हाला दाळ शिजत आहे इकडचं पाणी वेगळं आहे अरे तुम्ही स्पर्धा करा ना माझ्याशी तुम्ही काय कामं केले मी काय कामं केले माझ्या मतदार सांगत काय तुझ्या मतदार सांगत काय राज्यात तू काय केलं मंत्री असतं ना मी काय केलं तुमचे कारण मी सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे जेलमध्ये जावं लागलं बिचारा विनाकारण त्यांचा जावं ही दोन वर्ष अडीच वर्ष जेलमध्ये जाऊन बसला काय काय केलं आपण आमचं काय साधलंय आमच्यावर बोलला काहीच नाही आहे फरदुरलं काय झालं दुसरीकडे काय झालं एवढं शिक्षण पत्तीस वर्षापूर्वी तरी काय झालं तिरी मारत घेतात दारुशा वाटतं घेऊन गेला खोक त्याच्याकडे होतं फेल होता खप्पा आजार होता बाई नाचत होती अरे तुम्ही मला तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये दारू पिताना पाहिलं पण आता विश्वास तरी पण बसेलिवात दारू पितो म्हणून मला कळत नाही पण त्यांनाही माहित आहे त्याच्याबरोबर मी पंचवीस वर्ष राहिलेलो आहे शंभर त्या म्हटलं शिर चाटून तपाय म्हटलं हे तुम्ही तुम्ही चाटा म्हटलं म्हटलं पटेल काही गोष्ट खोटा का बोलता आणि प्रत्येक वेळेला आलं तरी किती चांगलं किती केलं किथे काय बोलतोय पण फालतू सारखं सारखं बोला ना काही काय पाचवट सारखं बोलत आहे हा किती खालच्या धराला पण बोलतो बोलतोय किती अश्लील बोलतोय महिला बघताय टी व्ही बायका बघतायत हा कोरोना लोक बघतायत आणि म्हणून मी परवा सांगितलंय एकदा नार्कोटेस्ट कर चाल नारकोटेस म्हणजे माहिती का तुम्हाला ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की पाच मिनिटं माणूस जे खरं तेच बोलतो खोटं बोलणारच ते आणि म्हणजे द्या आणि त्याला विचारा फरधापूर्ण तर खरंय का खोटं आहे खोटं बोलणारच नाही माणूस आणि म्हटलं मला बी द्या मला विचारला फरदापूर्त काय झालं बोलतो मला बी विचारा ना काय विचारू मला बी विचारा ऐका तयार मी शिडी मी ऐकलं याला विचारा शिडी एक कोणती म्हणू ह्या मोबाईलमध्ये होती म्हणून गायब झाली गायब झाली अरे म्हटलं बाबा तू या दोघा ते असेल देव पूजा वर ठेवला रोज पूजा करता घड्यावर काय बोलतोय आपण काय करतोय आपलं वय काय आपली सोय काय पण रोज तेच बोलायचं अश्लील बोलायचं तर काय लायकी राहिली आपली काय परिस्थिती झाली आपली काय परिस्थिती झाली आपली मग काय तुम्ही टाकलं मला फोटो देत आणि म्हणून दिल्लीला माझ्या मग फ्रेट टाकला म्हणे प्रवेश झाला म्हणे पण मला फोटो भेटत नाही म्हणा आता एखाद्यात प्रवेश झाला का असा प्रवेश असतो भाजपामध्ये दिल्लीतलं नेतृत्व यांचा प्रवेश करत त्यांनी फोटो भेटत नाही म्हणे तो मला तर हासावं हे समजत ते माणसं म्हणजे आमदार शरद पवार साहेबांचा एवढी तिकडून झालेलं आहे आणि इकडे म्हणतात मी भाजपचं काम केलं लोकसभेने आता म्हणतो मी भाजपचा येतो आहे आता म्हणजे नाही घेतलं तर चार दिवस परत मी तिकडे जाईल आणि काय आहे कुणी बाबा काय चाललं काय अरे इतकी वाईट अवस्था एवढ्या मोठ्या नेत्याची मी मोठाच उडील त्यांना एवढ्या मोठ्या नेत्याची आपण पहिल्यांदा उतराय ठेवतो आणि इथे काही वर्गडायचं तिथले लोक दाद देणार नाही तिथले लोक तुम्हाला तुमची जागा दाखवेल जागा दाखवून तुम्हाला तुमची लोक या ठिकाणी आले आपण आणि म्हणून मित्र या ठिकाणी हा जामनेर तालुका आहे विकासाच्या बाबतीत बोलायचं तर काय कमी ठेवलं आहे पण आज माझं स्वप्न आहे हा जामनेर तालुका महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा करता एक नंबरचा